नमस्कार, मी सरिता पवार. NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. 3 आमदार, 1 खासदार, माजी मंत्री, महापौर इतके प्रतिनिधी वरळी मतदारसंघात असून देखील त्यांच्या काळात वरळीचा झिरो विकास झाला. तत्कालीन मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र आणि मंत्री इथले आमदार असून देखील वरळीकरांना विकासापासून उपेक्षित ठेवले. आता विधानसभेला जनता त्यांना कायमचे घरी बसवेल अशी घणाघाती टीका खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केली. जनसंवाद दौऱ्याच्या तिसऱ्या टप्प्यात वरळी येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळी विशेषतः वरळी मतदारसंघावर लक्ष केंद्रित केले. त्यांनी वरळीकरांचे अनेक महत्त्वाचे प्रश्न जसे की कोळीवाड्याचा प्रश्न, बीबीडी चाळ, पोलीस वसाहतीचा पुनर्विकास, SRA, cess इमारतीचे प्रश्न या सर्व मुद्द्यांवर सविस्तर चर्चा केली. ते म्हणाले की वरळीच्या या प्रश्नांबाबत लवकरच मुख्यमंत्र्यांकडे बैठक घेऊ. धारावीतील मशिदीबाबत राजकारण करणाऱ्यांवर टीका करताना डॉक्टर शिंदे म्हणाले, तिरुपती मंदिरातील लाडूमध्ये प्राण्यांची चरबी मिसळली होती, त्यावर बोलताना हे लोक कसे विसरले? एखाद्या मंदिरावर हातोडा पडत असताना त्यांची तोंड का उघडत नाही? धारावीतील मशीद प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी स्टे दिला असून सर्व समाजाला पुढे घेऊन जाण्याचे काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करत आहेत, असे त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
जनसंवाद दौऱ्याच्या निमित्ताने आज भायखळा, शिवडी आणि वरळी, आता याच्यापुढे विक्रोळी आणि भांडूप असे मतदारसंघ आपण करतो आणि वरळीमध्ये सविस्तर चर्चा जी आहे ही प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी, शिवसैनिक सगळ्यांबरोबर झाली. वरळीचे विषय काय काय आहेत हे सगळे समजून घेतले. वरळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कोळीवाड्याचे विषय असतील, रिडेव्हलपमेंटचे विषय असतील, SRAचे विषय असतील, या सगळ्या विषयांवरती सविस्तर जी आहे ती चर्चा करण्यात आली आणि प्रत्येकाने की गेले अनेक वर्ष रखडलेला म्हणजे घरांचा प्रश्न, BDD चाळीचा विषय असेल, पोलीस वसाहतीचा विषय असेल, सेसच्या इमारतींचा विषय असेल, SRAचा विषय असेल, म्हाडाचा विषय असेल, हे सगळे विषय जे आहेत इथे गेले अनेक वर्ष रखडले, त्याच्यावरती कोणी लक्ष दिलं नाही. BDD चाळीचा विषय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हातात घेतला, तो सोडवण्याचं काम केलं. त्याचबरोबर आता SRA आपण रमाबाई आंबेडकर नगर जे आहे तो विषय हातात घेतला, तो सोडवला. तिथे हजारो लोकांना जे आहे हे भाडं देण्याचं काम केलं आणि त्याचबरोबर SRA आणि MMRDAच्या माध्यमाने तिथे रिडेव्हलपमेंटचं काम जे आहे ते सरकारने हाती घेतलं, बिल्डरला बाजूला करून. इथे देखील तसेच प्रश्न आहेत गेले अनेक वर्षापासून. एक कोळीवाड्यांचा प्रश्न होता की तो त्यांना बोटीला प्रॉब्लेम होता, स्पॅन वाईडनिंग करायचा विषय होता, तो अगोदरच्या सरकारने आणि अगोदरचे जे प्रतिनिधी होते इकडे ते बोलले की होणार नाही. आमचं सरकार आल्यानंतर, शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर जे आहे ते स्पॅन वाईड केलं, पैसे थोडे जास्त लागले, पण आज जो मूळ कोळी वाड्यामध्ये राहणारा आपला कोळी आहे, बांधव आहे, त्याला त्याचा फायदा झाला.
त्याला जे आहे त्याचं रोजचं जे जगणं आहे ते सगळं मासेमारीवरती आहे, त्याच्यासाठी तो फायदा झाला, तो निर्णय आम्ही घेतला. BDD चाळीचा निर्णय आम्ही घेतला, पोलीस वसाहतीचा आम्ही निर्णय घेतला. तर हे सगळे निर्णय जे आहेत ते आम्ही घेतोय आणि येणाऱ्या काळामध्ये अजून जे जे आज विषयांवरती चर्चा झाली त्याच्यावरती देखील इमिजिएटली SRA असेल, म्हाडा असेल याच्याबरोबर मीटिंग घेतली जाईल. माननीय मुख्यमंत्री महोदयांना या सगळे विषय सांगितले जातील आणि त्याच्यावरती योग्य तो निर्णय जो तो आम्ही घेऊ.
आपण जर बघितलं लोकसभा निवडणुकीच्या वेळी या ठिकाणी 6,000चा जो डिफरन्स होता, याबाबत काही विश्लेषण याची चर्चा झाली का आजच्या बैठकीत?
बघा, या मतदारसंघामध्ये तसं पाहायला गेलं की एकच आमदार नाहीये, तीन तीन आमदार आहेत, 3 आमदार, एक खासदार, अगोदरचे माजी मंत्री, महापौर, सगळं.
तीन तीन आमदार आहे.
तरी देखील लोकांनी त्यांच्या विरोधात जाऊन आम्हाला मतदान दिलं. त्यांना वाटत होतं की 40,000पेक्षा जास्त लीड जे आहे वरळी विधानसभेतून मिळेल, पण लोकांनी त्यांची जागा दाखवण्याचं काम या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये केलं. तो डिफरन्स फक्त 6,000वरती आला. हा का आला याचं जर आत्मपरीक्षण त्यांनी केलं तर त्यांना कळेल की लोकांनी ज्यांच्यावरती विश्वास दाखवला की जे मंत्री देखील होते आणि मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र देखील होते, घरी सगळ्या गोष्टी होत्या, पण तरी पण लोकांना जे आहे उपेक्षित ठेवण्याचं काम केलं, कोणासाठी निर्णय घेतले नाही. आता फक्त जे आहे कुठला सण आला की ते आपल्याला दिसतात, बाकी टाइम जे आहे ते लोकांनी आता त्यांचा काय निर्णय करायचा तो या विधानसभेमध्ये ठरवलेला आहे ऑलरेडी. आणि ह्या विधानसभेमध्ये जो 6,000चा डिफरन्स राहिलेला आहे तो 6,000चा डिफरन्स जो आहे हा ओव्हरकम करून ही वरळी विधानसभेची जागा जी आहे ही शिवसेना महायुती 100% लढणार आणि जिंकणार.
गेल्या अनेक वर्षापासून अंबरनाथमधील नागरिकांना वायू प्रदूषणाचा त्रास सहन करावा लागत असून त्यामुळे सततच्या वायू प्रदूषणाला कंटाळलेल्या अंबरनाथकरांनी शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वात पूर्वेच्या निसर्ग ग्रीन गृहसंकुलासमोर रविवारी MIDC प्रशासन आणि maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या विरोधात निदर्शने आणि स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. या स्वाक्षरी मोहिमेत नागरिकांनी सहभाग घेऊन प्रशासनाविरोधात आपला रोष व्यक्त केला. मोरिवली MIDCतील रासायनिक कंपन्यांद्वारे हवेत सोडला जाणारा वायू नागरिकांच्या आरोग्यास धोकादायक ठरत असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. अशुद्ध हवेमुळे नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत असल्याचं यावेळी त्रस्त नागरिकांनी सांगितले. अंबरनाथ शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वात पूर्वेच्या निसर्ग ग्रीन गृहसंकुलासमोर रविवारी निदर्शन आणि स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत मोठ्या संख्येने शहरातील नागरिक उपस्थित होते. Nisarga green, Navrenagar, Morivlipada, Tadwadi, Ambedkar Nagar, Shivshaktinagar, green city, Rahul park, Rahul estate, Morivli गाव या परिसरातील नागरिकांना गेल्या अनेक वर्षापासून कंपन्यांमधून निघणाऱ्या रासायनिक वायूचा त्रास होत आहे. मोरवली MIDCतील रासायनिक कंपन्यांद्वारे हवेत सोडला जाणारा वायू नागरिकांच्या आरोग्यास धोकादायक ठरत असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. अशुद्ध हवेमुळे नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत असल्याचं यावेळी त्रस्त नागरिकांनी सांगितलं. मागील काही दिवसापूर्वी मोरिवली MIDCतील एका रासायनिक कंपनीत वायू गळती झाली होती. त्यामुळे अनेक नागरिकांना डोळे चुरचुरणे, उलट्या, श्वास घेण्यास त्रास तसेच संपूर्ण शहरात धूर पसरल्याने दृश्यमानता कमी झाली होती. त्यामुळे सततच्या वायू प्रदूषणाच्या समस्येला वाचा फोडण्यासाठी अंबरनाथ शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वात निदर्शने आणि स्वाक्षरी मोहीम घेण्यात आली. यावेळी शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने स्वाक्षरी मोहिमेत सहभाग घेतला. तसेच हातात पोस्टर घेऊन आपल्या व्यथा मांडण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे नागरिकांच्या समस्येला वाचा फोडण्यासाठी याबाबत 2 दिवसापूर्वी maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि प्रशासनाकडे पत्रव्यवहार केला होता. प्रशासनाकडून याबाबत चर्चेसाठी निमंत्रण आले आहे. चर्चेत हा प्रश्न सुटला नाही तर यापुढे तीव्र आंदोलन करू, वेळप्रसंगी रेल रोको करू असा इशारा अरविंद वाळेकर यांनी दिला आहे.
गेली 7-8 वर्ष या परिसरामध्ये निसर्ग ग्रीन सारखी एक मोठी सोसायटी, ज्यामुळं अंबरनाथकरांचा एक सन्मान झाला, त्या सोसायटीमध्ये राहणारे हजारो नागरिक, त्यांना 7-8 वर्षापासून या प्रदूषणाचा त्रास आहे. आणि गेल्या आठवड्यामध्ये एका कंपनीमध्ये झालेला विषारी वायूचा स्फोट, त्यामुळं तर अनेक लहान मुलांपासून वयस्कर नागरिक गुदमरून पडले होते. अशा परिस्थितीमध्ये या नागरिकांकडं कोणीतरी लक्ष द्यावं म्हणून या परिसरातले आमचे मित्र सगळे यांनी मला काही गोष्टी सांगितल्या आणि आम्ही काल परवा या विषयासाठी पत्र दिलं आणि आज नागरिकांच्या सह्यांची मोहीम आणि हे छोटेखानी आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनाचा पाठपुरावा करून या परिसरातल्या नागरिकांचा प्रदूषणमुक्त शहर करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath. जगात आज अनेक ठिकाणी संघर्ष आणि युद्धाची परिस्थिती असताना जगाला युद्ध नको बुद्ध हवाय असे प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. मुख्यमंत्र्याचे शासकीय निवासस्थान असलेल्या वर्षावर आज रविवारी वर्षावास या पवित्र महिन्यानिमित्त भंतेजीसाठी चीवरदान, धम्मदान व भोजनदान सोहळा पार पडला. यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. भिक्षू महासंघाच्या राज्यभरातून आलेल्या भंतेजींच्या उपस्थितीने आज वर्षावर प्रेमाचा आणि आशीर्वादाचा वर्षाव झाला आहे. गेली 2 वर्ष मुख्यमंत्री नव्हे तर कॉमन मॅन म्हणूनच जनसेवा करत आलोय असे मुख्यमंत्री म्हणाले.
अनेक ठिकाणी संघर्षाची परिस्थिती असली तरी जगाला युद्धाची नव्हे तर बुद्धाची गरज आहे. हे आपण आचरणात आणले तर समाज, राज्य आणि देश सुखी झाल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला आहे. या सोहळ्याची सुरुवात तथागत भगवान गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादनाने आणि सामूहिक प्रार्थनेने झाली. यावेळी उपस्थित आदरणीय भंतेजींना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते चीवरदान, वस्त्रदान करण्यात आले. भंतेजींनी मुख्यमंत्री आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना धम्म आशीर्वाद दिले. यानंतर भंतेजीसाठी भोजनदानाचा सोहळा पार पडला. यावेळी शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, प्रवक्ते राहुल लोंढे, डॉक्टर राजू वाघमारे, अनिल गायकवाड उपस्थित होते. वर्षावर प्रथमच अशा प्रकारचा सोहळा आयोजित केल्याबद्दल भंतेजींनी आनंद व्यक्त केला आहे.
मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आज या आपल्या उपस्थितांच्या उपस्थितीने वर्षा या निवासस्थानी प्रेमाचा आणि आपल्या आशीर्वादाचा वर्षाव झाला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. गेले 2 वर्ष तरी मी सीएम म्हणून काम करत असलो तर लोक म्हणतात सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणतो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आणि सामान्य माणसाच्या या वर्षा निवासस्थानी तुमच्यासारखे सर्व सर्व असामान्य भंतेजी उपस्थित झालेले आहेत, हे माझं मी भाग्य समजतो. आणि मी मनापासून आपलं स्वागत करत असताना आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. कारण म्हणजे आज जगात अनेक ठिकाणी संघर्ष, युद्ध सुरू आहे, परंतु खरं सांगायचं म्हटलं तर आज जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे. आणि हे आपण सगळ्यांनी आचरणात आणलं तर फार समाज, आपला देश, आपलं राज्य सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. आज अनेकांकडे ज्ञान खूप असेल तरी बुद्धाचे तत्वज्ञान असणं देखील आवश्यक आहे. आणि म्हणून हे मत आणि हे मानणाऱ्यांपैकी मी आहे. आमचं राज्य सरकार या दोन्ही तथागत भगवान गौतम बुद्ध आणि बाबासाहेबांची संविधान संघट आपलं घटना यावर आधारित आमचा राज्यकारभार सुरू आहे. आणि म्हणून आपण भंतेजी जे सांगितलं ते आता मी लक्षात ठेवलेलं आहे की आपलं ह्याला धम्माचल अजिंठा लेणी येथे पाली भाषेच्या विद्यापीठास मान्यता देण्याबाबत. सरकार आपलंच आहे, त्यामुळे हे समाजासाठी जे करायचं ते आपण नक्की करू आणि अनेक आपल्या जे काही आपण निवेदन दिलंय त्याच्याबद्दल एक बैठक लावू. आणि दुसरं, यामध्ये आम्ही जिल्हा स्तरावर एक संविधान भवन या ठिकाणी बांधण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे तसा निर्णय आम्ही घेतलाय. तालुका स्तरावर हे संविधान भवन झालं पाहिजे यासाठी आमचा प्रयत्न आहे. त्यामध्ये सुसज्ज ग्रंथालय असेल, अभ्यासिका असेल, आपल्या शिकणाऱ्या मुलांना त्याचा फायदा होईल आणि त्यामुळे नक्कीच याच्यामध्ये.
Bureau report, Nyay Darbar, Mumbai. आमच्या खाजगी मालकीच्या जागेवर का उभा राहिला असा प्रश्न करून डोंबिवलीजवळील दावडी गावातील मिलिंद नाथा ठाकरे या इसमाने एका औषध विक्री व्यवसायातील तरुणाला बेदम मारहाण शिवीगाळ केली. या तरुणाच्या अंगावर कार घालून त्याला काही मीटर अंतरावर फरफटत नेऊन जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलाय. शनिवारी रात्री दावडी गावातील शिवमंदिर जानूनगर भागात ही घटना घडली आहे. संजय हरिश्चंद्र यादव असे औषध विक्री व्यवसायातील तरुणाचे नाव असून तो दावडी गावात राहतो. मिलिंद ठाकरे असे आरोपीचे नाव असून पोलिसांनी सांगितल्यानुसार संजयला सर्दी झाली असल्याने तो शनिवारी रात्री सर्दीची गोळी खरेदीसाठी मित्र शरद यादवसह औषध दुकानात चालला होता. तो गप्पा मारत काही वेळ एका ठिकाणी थांबला. तेथे आरोपी मिलिंद ठाकरे आले. त्यांनी ही माझी खाजगी जमीन आहे, येथे तुम्ही थांबू नका असे सांगून त्यांना जाण्यास सांगितले. मिलिंद यांच्या बोलण्यानंतर तक्रारदार संजय आणि त्याचा मित्र सार्वजनिक रस्त्यावर येऊन गप्पा मारू लागले. यावेळी आरोपी मिलिंद स्वतःची वॅगनार कार घेऊन समोरून वेगाने आला. त्याने संजय आणि त्याच्या मित्राला बेदम मारहाण केली. संजयला जीवे ठार मारण्याची धमकी दिली. हा सगळा प्रकार पाहून संजय व त्याचा मित्र चक्रावले. आम्ही आपणास काही केले नाही तरी तुम्ही का आम्हाला मारता असे प्रश्न यादव बंधू करत होते. त्याचा राग मिलिंदला आला. त्याने स्वतःच्या ताब्यातील कारने जोराने संजय यादव याच्या अंगावर गाडी घातली. आपल्या जीवाला धोका आहे म्हणून संजय रस्त्याने पळू लागले. त्यावेळी मिलिंद ठाकरे यांनी पळत असलेल्या संजयच्या पाठीमागून सुसाट वेगाने कार चालवली आणि संजयला जोराची धडक दिली. या धडकेत संजय रस्त्यावर पडले. मिलिंदने वेगाने कार चालवून संजय यादवला मोटारखाली चिरडून ठार मारण्याचा प्रयत्न केलाय. मिलिंदने वेगाने कार चालवून संजय यादवला मोटारखाली चिरडून ठार मारण्याचा प्रयत्न केलाय. संजयच्या पायावरून चाक गेल्याने आणि हात पायाला दुखापत झाल्याने तो गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलीस उपनिरीक्षक SP Kaldate या प्रकरणाचा तपास करत असून हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. Bureau report, Nyay Darbar, Dombivli.